सुरमई बघा स्वच्छ करून ह्याच्यावरती लिंबू पिळून जवळजवळ अर्धा तास झालं मी ठेवली होती. आणि ह्यासाठी लागणारं साहित्य हे सुद्धा मी इकडे सगळं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आहे, हे थोडं मी तव्यावरती परतून घेतलेलं आहे. ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा लांब कापून तो सुद्धा थोडासा परतून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे एक इंचा, एक इंच कढीपत्ताचा एक ढाळा जो आहे तो घेतलेला आहे. हे कोथिंबीरीचे देठ आहेत, हे कवळे कवळे जे देठ असतात त्याच्यामध्ये अतिशय चव पण असते आणि वास पण खूप चांगला असतो. तर हे मी घेतलेले आहेत, मी नेहमीच घेते. कोथिंबीरीचे कवळे देठ जे असतात ते वाया नाही जाऊ देत. आणि ह्या सुक्या मिरच्या आहेत, ह्यासुद्धा मी जवळजवळ दहा दहा बारा होतील त्याचे तुकडे करून मी चांगले गरम करून घेतलेले आहेत, तेलावरती थोडेसे परतून घेतलेले आहेत. आणि चमचाभर जिरे घेतलेले आहे, एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे आणि इकडे धने घेतलेले आहेत, हे सुद्धा एक चमचा घेतलेला आहे. अशा पद्धतीने पाहू शकता आपल्याला जी करी बनवायची आहे त्या करीसाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. स्मूथशी पेस्ट करून घेणार आहे मी. आता आपण काय करूया, हे मिक्सरला जे वाटण केलेलं आहे ते बघूया आपण. बघा मस्त अशी एकदम छानशी अशी वास तरी खूप छान सुटलाय. आणि हे आपलं करीसाठी आपलं वाटण तयार झालेलं आहे, मीच केलेलं आहे मी. आता हे आपण ह्या मच्छीवरती जरा घालून ठेवूया. कढीपत्ता आणि आलं लसूण हे दोन्ही बघा चांगलं. आता आपण हे काय करूया मच्छीवरती. तर हे नवीन भांडं मी काढलेलं आहे, ठेवणीच्या भांड्यामध्ये ठेवलं होतं, स्वच्छ घासून वगैरे घेतलेलं आहे. आणि हे पसरट भांडं आहे, तर आम्ही ह्याला लंगडी असं आम्ही ह्याला म्हणतो. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला काय माहिती नाही आहे. आता आपण काय करूया, हे भांडं आपण तापत ठेवलेलं आहे, आता आपण याच्यामध्ये तेल घालूया. मच्छी आणि चिकन किंवा मटण जेव्हा काय असेल तर आपल्याकडे जरा तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलं जातं, तरी मी काय एवढं जास्त नाही वापरत. पाहू शकता तुम्ही, जवळजवळ मला वाटतं एक चमचाभर होईल एवढंच तेल मी घेतलेलं आहे.
आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये एक चिमूटभर होईल एवढा हिंग. हिंगाचा सुद्धा स्वाद जो आहे तो खूप चांगला लागतो. आणि आता आपल्याला लगेचच काय करायचं, हे वाटण जे आहे ते वाटण घालायचं आपल्याला. सगळे जे जिन्नस आपले आहेत ते आपण बघितले, चांगले भाजून घेतलेले आहेत. आता आपण ह्या तेलामध्ये सुद्धा काय करूया, हे सगळे जिन्नस जे आहेत ते मस्तपैकी आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. एक थोडीशी चिमूटभर होईल ना एवढी आपल्याला हळद टाकायची आहे. तर पाहू शकता ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी हे गरम पाणी घातलेलं आहे आणि हे भांडं सुद्धा स्वच्छ धुतलं जातं, म्हणजे मसाल्याचं आहे म्हणून. तर मी अजून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. आता आपली करी आहे ती आपण उकळत चांगली उकळ फुटू दे करीला. आणि आता इकडे करी कशी आपली जरा आंबट असेल तर चांगली लागते. तर मी इकडे बघा दोन मोठे कोकम आणि छोटे छोटे दोन असे मी याच्यामध्ये कोकम टाकलेले आहेत. आणि आता आपण टाकूया याच्यामध्ये मीठ. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मस्त आपल्या करीला बघा छानशी अशी उकळ फुटलेली आहे.
आणि बघा अशी घट्ट झालेली आहे. तर आपण ही भाकरी बरोबर खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ शकतो. खूप सुंदर आणि खूप टेस्टी असा याचा वास घरामध्ये दरवळायला लागलाय. आता आपण काय करूया, ही जी मच्छी आहे तर ह्याच्यातली आपण एक अर्धे पीस ह्याच्यामध्ये आपण घालूया. आणि थो तर आता आपण याच्यामध्ये एक सहा सात पीस आपण सुरमईचे घातलेले आहेत. अप्रतिम अप्रतिम वास सुटलेला आहे. मच्छीची करी जी आहे ती आपली तयार आहे. आणि आता आपण छानशी याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ही मच्छीची करी जी आहे ती अप्रतिम झालेली आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर पाहू शकता, किती सुंदर कलर आलेला आहे आणि वास तरी एकदम घरभर पसरलेला आहे ह्या सुरमईचा. तर तुम्ही अशा पद्धतीने सुरमई बनवून पहा आणि तुम्हाला ही सुरमई कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण या मच्छीवरती पहिला लिंबू तर आपण टाकलाच होता, त्याच्यानंतर आपण आलं, लसूण आणि कढीपत्ता ह्याची पेस्ट लावली होती. आता त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यावरती टाकायची आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार तुम्ही टाकायचं याच्यावरती लाल मिरची पावडर. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं टाकायचं आणि चवीनुसार आपल्याला याच्यावरती घालायचं आहे मीठ. आता आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे हा मालवणी मसाला, मच्छी फ्राय जो मसाला आहे तर तो टाकायचा आहे आपल्याला. आणि हा घरचा मसाला आहे माझा. आपल्याला हे सगळे जे मसाले आहेत ते छानसे असे हातानेच आपल्याला लावून घ्यायचे, कारण चमचा जर तुम्ही लावायचा प्रयत्न केला तर चमच्याने काय तो मसाला लागणार नाहीये. दोन्ही साईडला नीट लागला पाहिजे मसाला. तर पाहू शकता आपली जी मच्छी आहे त्याला हा सगळा मसाला जो आहे तो आपण लावलेला आहे. आणि छानशी ही मच्छी आता मसाल्यामध्ये चांगली आपण काय करूया, जरा मुरू देऊया. आता मी एका ताटामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे मच्छी फ्राय करायला. त्याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद कारण बाइंडिंगला सुद्धा चांगली चव आली पाहिजे. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडासा चिमूटभर हिंग आणि हा जो मच्छीचा मसाला आहे तो ह्याच्यामध्ये आता आपण घातलेला आहे. आणि हे सगळं काय करूया आपण एकजीव करूया. आणि ह्याच्यात सुद्धा आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ, कारण जे आपलं मच्छीचं वरचं कोटिंग जे असतं ते सुद्धा आपल्याला असं चवीला लागलं पाहिजे. इकडे मी घेतलेलं आहे एक पॅन आणि पे पॅनमध्ये सुद्धा मी काय केलेलं आहे, तेल टाकलेलं आहे, थोडंसंच तेल टाकलेलं आहे. त्याला ही जी मच्छी आहे ही पूर्ण आपल्याला अशी ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये मस्त थोडीशी बुडवून घ्यायची आपल्याला. पॅन आपलं तापलेलं आहे, तर आता आपण काय करूया, ही जी मच्छी आहे ती आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडूया. आपण केलेला आहे बारीक गॅस. तर आपण काय करूया, मच्छी आता आपण ही काय करूया पलटूया. तेलामध्ये कुठेही मसाला आपला सुटलेला नाहीये. आणि कलर पण पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. मंद आचेवरती आपली मच्छी पाहू शकता. आपली मच्छी जी आहे ती छानशी अशी फ्राय झालेली आहे. आणि आता आपण इकडे प्लेटमध्ये काढूया. एकदम कमी तेलामध्ये आपण मच्छी फ्राय केलेली आहे. अजून याच्यामध्ये तेल आहे, तर ह्याच तेलामध्ये मी ही बाकीची मच्छी सुद्धा घालते.
बारीक गॅसवरती आता ही मच्छी आपली रेडी होऊ दे. अशा पद्धतीने आपली सुरमई एकदम अशी कुरकुरीत आणि खूप छान अशी फ्राय झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या सुरमईची करीसुद्धा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. नवीन नवीन रेसिपीसाठी पाहत राहा मनीषाच किचन. आता आपण इकडे ताटामध्ये काय करूया, वाढून घेऊया. तर इकडे मी ताटामध्ये भात आणि कोशिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला घालायचं आहे मस्तपैकी असं मच्छीचा सार. आणि ह्याच्याबरोबर छानशी अशी ज्वारीची भाकरी. आणि ही लिंबाची फोड. तर कसं वाटलं तुम्हाला संडे स्पेशल थाळी? तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.